धुळे तालुक्यातील शिरदाणे परिसरात सौर ऊर्जा प्रकल्पाच्या नावाखाली आदिवासी शेतकऱ्यांची प्रचंड फसवणूक झाल्याचा गंभीर आरोप समोर आला आहे. आवादा सौर प्लांट कंपनीने स्थानिक एजंटच्या मदतीने शेतकऱ्यांची जमीन बेकायदेशीररित्या ताब्यात घेतली असून अद्याप कोणताही मोबदला न दिल्याने या शेतकऱ्यांचा संताप उसळला आहे. न्याय मिळावा या मागणीसाठी आज एकलव्य संघटनेकडून अन्नत्याग उपोषणाला सुरुवात करण्यात आली. अनेक महिन्यांपासून निवेदने, आंदोलने करूनही निष्प्रभ ठरलेल्या प्रशासनाकडून अद्याप कोणताही ठोस निर्णय न निघाल्याने आदिवासी बांधवांचा संयम सुटला आहे. उपोषणस्थळी पोलीस अधिकारी तसेच कंपनीचे प्रतिनिधी उपस्थित राहूनही कोणताही तोडगा निघू शकलेला नाही. जमिनीचा योग्य मोबदला देणे, कंपनी आणि एजंटवर गुन्हा दाखल करणे तसेच अशा घटनांना आळा बसावा यासाठी कारवाई करावी अशी मागणी शेतकऱ्यांची ठाम मागणी आहे. या संघर्षात शेकडो आदिवासी शेतकरी सहभागी झाले असून त्यांच्या लढ्याला न्याय मिळावा अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.
शिरडाणे प्रनेर या गावामध्ये आवाडा या कंपनी इथं त्यांचे कामं चालू आहे आदिवासीच्या जमिनीवर. त्यासाठी आम्ही आजपासनं अन्नत्याग या उपोषणाला आम्ही बसलेलो आहोत. तरी आम्हाला न्याय मिळवून द्यावा यासाठी आम्ही या इथं बसलेलो आहे. आमच्या जागेवर, आमच्या शेतीवर आम्ही बसलेलो आहोत. एकलव्य संघटनेमार्फत आम्ही बसलेलो आहोत.
आम्हाला जमीन काहीतरी पाहिजे, जमिनीच काय लिहिले काय पाहिजे आमले.
राज्य धुळे जिल्हा याच्या वतीने आज आम्ही अन्नत्याग आंदोलन करण्यात येत आहे. आजपासून आमची सुरुवात झाली. आमच्या शेतकऱ्यांच्या जमिनी ताब्यात घेऊन त्याच्यावर बेकायदेशीर सौर प्लॅन उभा करण्यात आला. तरी आम्ही शासनाला विनंती करतो आणि आजपर्यंत विनंतीच करत आलो. आम्ही मॅडम कलेक्टर मॅडमांना, प्रांत साहेबांना, प्रत्येक अधिकाऱ्यांकडे जाऊन रिक्वेस्ट केली, पाया पडल्या आणि आमच्या विनंतीला कुठल्याच शासनाचा अजून आम्हाला कुठून मिळालेला नाही बा, प्रतिसाद मिळत नाही की आज तुमचे शेतकरी 108 शेतकरी आहेत, या शेतकऱ्यांच्या जमिनी ताब्यात घेऊन त्याच्यावर बेकायदेशीर तुम्ही सौर प्लांट उभा केला आहे, कोणाच्या आदेशाने केला आहे. आणि आज आम्ही इथे आंदोलनाला सुरुवात केली आहे. आम्ही अन्न जोपर्यंत आमच्या शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीचा मोबदला मिळत नाही तोपर्यंत आम्ही अन्नही खात नाही आणि इथून हलणार पण नाही, असा इशारा आम्ही शासनाला देतोय. इथं जेवढे शेतकरी बसले आहेत त्याच्यात कुठल्याही शेतकऱ्यांना काही हिंसा झाली तर त्याला कारणीभूत शासन राहील, एवढंच बोलतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिंदखेडा तालुक्यातील मेलाणे येथील शेतकरी संदीप चिंता पाटील यांच्यावर दुःखद संकट कोसळलं आहे. ॲडव्हान्टा कंपनीच्या मका 751 बियाणे पेरल्यानंतर शेतात अपेक्षित उत्पादन न मिळाल्याने ह्या शेतकऱ्याचं मोठं आर्थिक नुकसान झालं आहे. 2 महिन्यांपासून तालुका कृषी अधिकारी, जिल्हा कृषी अधिकारी यांच्या कार्यालयात सतत फेऱ्या मारूनही न्याय मिळत नाही. शेतकऱ्याच्या तक्रारीला दरवेळी केवळ आश्वासनं तर मिळतात, पण प्रत्यक्ष तपास, पंचनामा अद्यापही रखडलेलाच. शेतकरी आर्थिक संकटात सापडलेला असताना प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे संताप वाढत चालला आहे. बियाण्याची गुणवत्ता तपासणी, नुकसान भरपाई, कंपनीवर कारवाई, एकाही मागणीवर ठोस निर्णय न झाल्याने शेतकरी हतबल झाले आहेत. आता या अन्यायाविरुद्ध क्रांतिकारी शेतकरी संघटना उभी ठाकली असून त्यांनी जाहीर इशारा दिला आहे की शेतकऱ्यांना न्याय मिळेपर्यंत संघटना मागे हटणार नाही. शासन आणि कंपनी प्रशासन या दोघांवरही दबाव वाढवण्यासाठी लढा उभारण्याची तयारी सुरू झाली आहे. शेतकऱ्यांचे डोळे आता न्यायाकडे, पण प्रश्न कायम, शासन दरात न्याय कधी उतरणार?
शेतकरी मित्रांनो, आज आम्ही शिंदखेडा तालुक्यातील तालुका कृषी अधिकारी या ठिकाणी आलो आहोत. आमचे शेतकरी आहेत मेलण्याचे संदीप पाटील यांच्या शेतातला हा मका आहे. हे निवेदन आता पाचवी निमंत्रण पत्रिका आहे. तालुका कृषी अधिकारी साहेबांना जिल्ह्याला देऊन देऊन 2-3 महिन्यापासून फिरतोय आम्ही. वाऱ्या चालू आहेत आमच्या, तरी न्याय भेटत नाही. आपल्या महाराष्ट्रात मकाची लागवड जास्त आहे आणि मका कंपनीमध्ये ॲडव्हान्टा 751 आणि ॲडव्हान्टा 751 इलाईट या दोन व्हरायटी आहेत. नेमकं याच्यातली ओरिजिनल कोणती डुप्लिकेट कोणती आहे ते न समजणारा कोड आहे. शेतकऱ्यांचा पंचनामा केला, पहिले 45चा तो 65% केला. आता म्हणजे साहेबांना आम्ही निवेदन दिलं, विनंत्या करतोय की साहेब तुम्ही या कंपनीचा शोध लावा. महाराष्ट्रात बोगस बियाण्याची विक्री सुरू आहे, याच्यात ॲडव्हान्टा कंपनीच्या दोघं कर्मचाऱ्यांना बोलवा. कारण की काय होऊन गेलं आहे नेमकं कंपनीचे बियाणं कोणतं आहे ओरिजिनल आहे आणि ॲडव्हान्टा कंपनीला पण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो, महाराष्ट्रात तुमच्या नावाने जे बोगस विक्री सुरू आहे त्याच्यावर कंपनीने दखल घ्यावी.
ओरिजिनल कोणतं आहे, डुप्लिकेट कोणतं आहे?
आणि आमच्या राज्याचे मुख्यमंत्री आणि कृषी मंत्री साहेब, आपण जे बोलतायत की शेतकऱ्यांसाठी सर्व काही करायला तयार आहेत, आपण रोज नवीन योजना देतायत तुम्ही आमच्या शेतकरी मायबापांना, पण योजना कमी करा, पण शेतकऱ्यांना योग्य बियाणं, योग्य खत, कीटकनाशके चांगल्या पद्धतीने उत्कृष्ट दर्जाचे.
धुळे महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोहाडी उपनगरातील मतदार यादीत मोठा घोळ झाला आहे. प्रभाग 16 आणि 18च्या प्रारूप मतदार यादीत हजारो दुबार आणि मयत मतदारांची नावे कायम असल्याचे समोर आले आहे. सामाजिक कार्यकर्ते अमोल शिंदे आणि नितीन गावडे यांनी केलेल्या तपासणीत प्रभाग 16मध्ये तब्बल 2647 तर प्रभाग 18मध्ये 1553 दुबार नावे असल्याचे आढळले. याशिवाय दोन्ही प्रभागात मिळून जवळपास 2000 मयत मतदारांची नावे यादीत कायम असल्याने बोगस मतदानाचा धोका गंभीरपणे व्यक्त केला जात आहे. अनेक जिवंत मतदारांची नावे मूळ प्रभागातून अन्य ठिकाणी टाकल्याने मतदारांमध्ये गोंधळ निर्माण झाला असून प्रशासनाच्या निष्काळजीपणावर प्रश्नचिन्ह आहे. या गंभीर चुका लक्षात घेऊन अमोल शिंदे आणि नितीन गावडे यांनी प्रशासनाला निवेदन देत अंतिम मतदार यादी प्रसिद्ध होईपर्यंत दुरुस्त्या करण्याची ठाम मागणी केली आहे. अन्यथा निवडणूक प्रक्रियेची पारदर्शकता धोक्यात येईल, अशीही सूचना त्यांनी दिली आहे.
1553 दुबार मतदार निदर्शनास आलेले आहे. तसेच मयत मतदारांचा निश्चित आकडा सांगता येत नसला तरी आम्ही केलेल्या पाहणीनुसार साधारण 700 ते 800 मयत मतदार असण्याची दाट शक्यता आहे. इतक्या मोठ्या प्रमाणावर दुबार व मयत मतदारांचा समावेश असणारी मतदार यादी जर धुळे महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी वापरण्यात येणार असेल तर त्या दुबार व मयत मतदारांच्या नावावर बोगस मतदान होण्याची दाट शक्यता आहे. या सर्व प्रकारामुळे निवडणूक खरोखर पारदर्शक असू शकते का, असा दाट संशय आम्हा निवडणूक लढवू इच्छित असणाऱ्या संभाव्य उमेदवारांना आहे.
18 मधील प्रारूप मतदार यादीची आकडेवारी आपल्याला सांगितली. त्याच प्रकारचा घोळ प्रभाग क्रमांक 16 मधील प्रारूप मतदार यादीत सुद्धा झालेला आहे. एकूण 26,093 मतदारांपैकी तब्बल 2647 दुबार मतदार आढळून आलेले आहेत. त्याचप्रमाणे मयत मतदारांचा पण साधारणतः अंदाजे आकडा 1200 ते 1300 इतका आहे. ही सगळे नावं तात्काळ प्रारूप यादीतून वगळण्यात यावी, मतदार यादीचं शुद्धीकरण करण्यात यावं आणि मगच 10 डिसेंबरला अंतिम मतदार यादी प्रसिद्ध करण्यात यावी. त्याचप्रमाणे 16मधील 18मध्ये आणि 18मधील 16मध्ये मूळ रहिवासी असणाऱ्या मतदारांचं नावं स्थलांतरित करण्यात आलेली आहेत, चुकीच्या पद्धतीने दुसऱ्या प्रभागात समाविष्ट करण्यात आलेली आहेत. ती नावंसुद्धा आधार कार्डच्या पत्त्यावरून आपला मूळ रहिवास आणि निवास असलेल्या बूथमध्ये आणि प्रभागामध्ये समावेश करण्यात यावा. याबाबत हेमंत निकम साहेबांना आम्ही या संदर्भात लेखी निवेदन दिलेले आहे. तसेच वैयक्तिक हरकतीसुद्धा नोंदवण्यात आलेल्या आहेत. पारदर्शक निवडणुका होण्यासाठी या सगळ्या हरकतींची आणि तक्रारींची गांभीर्याने दखल घेऊन योग्य ती कारवाई करण्यास विनंती.
चाळीसगाव रोडवरून एक 13 वर्षांचा निरागस मुलगा बिलाल शेख 1 डिसेंबर दुपारी 3 वाजल्यापासून बेपत्ता आहे. घरच्यांची अवस्था हतबल. आई वडिलांच्या डोळ्यात फक्त एकच प्रश्न, माझा बिलाल कुठे गेला? अचानक गायब झालेल्या बिलालचा शोध घेताना नातेवाईक, मित्र यांनी सर्वत्र धावपळ केली, पण त्याचा कुठेच पत्ता लागलेला नाही. अंजनशहा दाता सोसायटी परिसरातील प्रत्येक घर, रस्ता, गल्ली सगळीकडे फक्त एकच हाक, बिलाल घरी परत ये. या मुलाचा कोणालाही काही माहिती मिळाल्यास कृपा करून कुटुंबाच्या आशेचा धागा तुटू देऊ नका. लगेच संपर्क साधा 8668992540 किंवा 7028480934 या मोबाईल क्रमांकावर.